श्री स्वामी समर्थ श्रोते हो, तुम्हा सगळ्या स्वामी सेवेकरांचं आणि दत्तभक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या Krupa Chatra Swami या हक्काच्या चॅनलमध्ये. तर आजचा अनुभव म्हणजे असा आहे की कठीण प्रसंगी स्वामी महाराज कसे आपल्या पाठीशी उभे राहतात आणि आपल्याला संकटातून कसे तारून काढतात, हाच असाच अनुभव आज कल्पना ताईंचा आहे. पुण्यावरून आहेत ह्या ताई. तर स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान आणि सुंदर अनुभवाला आपण सुरुवात करत आहोत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य जेव्हा आपण ऐकतो त्यावेळेला आपल्याला खरंच खूप म्हणजे आतूनच एक वेगळीच ऊर्जा मिळते आणि सतत नेहमी असं वाटतं की आपल्या पाठीमागे कोणीतरी उभा आहे आणि याची जाणीव आपल्याला नेहमीच स्वामी महाराज आपल्याला एक दिव्य संदेश देऊन आपल्या मनाला भावूक करून जातात. तर ताई म्हणतात की असाच अनुभव आम्हाला पावलोपावली येतच असतात आणि हा जो आजचा अनुभव आहे आमचा हा खरंच खूप वेगळा आहे. मला सुद्धा स्वामींचा असाच एक वेगळा अनुभव की ज्याच्यातून स्वामी महाराजांनी खूप खूप मला तारून काढलेला आहे. झालं असं की एकदा आम्ही सगळं कुटुंबीय पंढरपूर आणि अक्कलकोट दर्शनाला आम्ही सगळ्यांनी जायचं ठरवलं होतं. त्यासाठी ऑफिसमधून येऊन रात्री साडे अकरा वाजता पुण्याहून पंढरपूरकडे आम्ही निघालो होतो. आमची गाडी व चालक दोन्हीही चांगले होते. चालक निर्व्यसनी होता आणि तसेच सकाळी साडेपाच वाजता आम्ही पंढरपूरला पोहोचलो. आम्ही सगळे दर्शनाला गेलो. साधारण दोन तासात आमचे दर्शन झाले. तेवढ्या वेळात गाडी चालकाचा आरामही बऱ्यापैकी झालेला होता. आम्ही सगळेच म्हणजे जेवढेही मंडळी होतो आम्ही सगळ्यांनी नाश्ता वगैरे करून आम्ही सोलापूर मार्गे अक्कलकोटला जायला निघालो. परंतु पुणे सोलापूर महामार्गावर आमची गाडी पुढे चाललेल्या सहा सीटर गाडीवर जोरात जाऊन आदळली. ती धडक एवढ्या जोरात होती की गाडीने दोन ते तीन पलट्या कशा घेतल्या, केव्हा घेतल्या हे कोणालाही काहीच कळालं नाही. परंतु एवढं सगळं होऊनही सुदैवाने कोणाला काहीही इजा झालेली नाही. उजव्या बाजूने मोठ्या गाडीने आमच्या गाडीला ओव्हरटेक केल्यामुळे आमचा हा असा अपघात झालेला होता. आमच्या गाडीतील कोणालाच काही लागले नाही, पण माझ्या पायाला मात्र खूप मोठी जखम झाली होती. गाडीच्या सीट खाली जो पत्रा असतो तो पत्रा माझ्या पायाला लागला आणि तो एवढ्या जोरात लागला होता की माझ्या पायाचं जे म्हणजे हे होतं ते सगळी चामडी निघूनच आलेली होती.
अपघातात आमच्या गाडीचे नुकसान झालेले होते आणि पुण्यावरून गाडीचा मालक दुसरी गाडी घेऊन येईपर्यंत आम्ही तेथेच थांबलो होतो. पण स्वामींच्या मनात काहीतरी वेगळंच होते. तेथे एक घर होते. तेथील लोकांनी आम्हाला सगळ्यांना चहा, बिस्किटे दिली आणि अशा ठिकाणी दवाखाना, डॉक्टर यापैकी काहीही उपलब्ध नव्हते. अशातच स्वामींची दिव्य अनुभूती आम्हाला अनुभवायला मिळाली. ज्या लोकांकडे आम्ही थांबलेलो होतो त्यांच्या घरात एक आजारी आजोबा होते आणि त्यांना तपासण्यासाठी एक डॉक्टर येणार होते. ते आले, त्यांनी त्यांना तपासले व मलाही तपासले. औषधे दिली, इंजेक्शने दिली आणि माझ्या पायाला त्यांनी बँडेजही करून दिलं. खूप बरे वाटले, कारण संपूर्ण दिवस गाडीचा मालक येऊ शकणार नव्हता. संध्याकाळी साडेसहा वाजता गाडीचा मालक दुसरी गाडी घेऊन येणार होता, परंतु तो अक्कलकोटला यायला तयार नव्हता. त्याने दुसऱ्यांची गाडी आणली होती, त्यामुळे अक्कलकोटला जाता आले नाही. त्यामुळे खूप वाईट वाटले, परंतु अगदी गरजेच्या वेळेला त्या घरातील लोकांच्या रूपाने व डॉक्टरांच्या मदतीने अर्ध्या वाटेतच स्वामी महाराजांचे आम्हाला दर्शन घडले. आणि जो झालेला एवढा मोठा अपघात होता की दोन ते तीन वेळा गाडीने पलटी खाल्ली आणि त्यातून आम्ही सुखरूप बाहेर निघालो. म्हणजे जे काही खूप काही मोठं होणार होतं ते महाराजांनी अगदी कमीत कमी याच्यामध्ये ते सगळ्यांवरचं जे येणारं संकट होतं त्यातून आम्हाला सगळ्यांना बाहेर काढलं. आणि हाच माझा एक म्हणजे आजवरच्या जीवनातील माझा खरंच खूप मोठा आणि एवढा म्हणजे की अचानक घडलेली सगळी घटना होती. जायचं होतं अक्कलकोटला, पण तेही स्वामी महाराजांची काही इच्छा असेल त्यामुळे आम्हाला जाता आलं नाही. पण वाटेतच डॉक्टर हे स्वामी स्वरूपातच आम्हाला मिळाले. हाच माझा अनुभव आहे आणि जास्त काही नाही, पण जशी तुडकी-मुडकी सेवा आहे तीच सेवा मी महाराजांची करत असते. नामस्मरणावरती माझा खूप मोठा भर आहे आणि नामस्मरणच मी नेहमी करत असते. मी पण करते, तुम्हीही करा आणि नेहमी करत राहा. स्वामी महाराजांनीच सांगितलेलं आहे, श्री स्वामी समर्थ हा क्षणाक्षणी मंत्र अहोरात्र जो जपणार आहे त्याला मी जपणार आहे. तर हीच अनुभूती मला आलेली आहे. तर नक्कीच जे कोणी भाविक असतील की ज्यांच्यापर्यंत स्वामी पोहोचले नसतील, ज्यांच्यापर्यंत स्वामी महाराजांची कीर्ती पोहोचली नसेल, अशा सेवेकऱ्यांपर्यंत नक्कीच तुमचा हा संदेश देण्याचा प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ होईल तेवढा जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण यातून एक तरी सेवेकरी घडला तर नक्कीच तुम्हालाही तो पुण्याचा वाटा अवश्य मिळणार आहे. तर चला श्रोते हो, सर्वांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांनो, खरंच खूप एक अद्भुत अनुभव होता ताईंचा. ताईंनी जे अनुभवलं आणि कोणत्या म्हणजे ताईंनी हेही सांगितलं की मी कोणत्या याच्यावरती मी जास्त भर देते, तर ताई म्हणता मी नामस्मरणावरती जास्त भर देते. जास्त काही करायचं नाही आहे. येता जाता आपण जसं प्रत्येक याला श्वास घेतो त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येक श्वासावरती आपल्या स्वामी महाराजांचं अगदी नामस्मरण आपल्या अगदी प्रत्येक शरीरातील एक एक नसमध्ये व्हावं, अशा प्रकारे नामस्मरण जो कोणी करत असेल खरंच त्याला कोणतंच संकट त्याला म्हणजे त्याच्या जवळ येऊ शकत नाही. जरी आलं तरी ते अगदी अलगद निघून जातं. हे आजच्या ताईंच्या अनुभवावरून आपण अनुभवलेलं आहे आणि ऐकलेलंही आहे. तर चला, अशीच ताईंसारखी सेवा करत राहा सगळ्यांनी आणि नवीन सेवेकरीही घडवत राहा. आणि आजचा केलेला हा जो सेवेचा जो भाग होता हा इथंच थांबूया आणि पुन्हा नवीन एका अनुभवासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही अजूनही आपल्या कृपाछत्र स्वामी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये, नक्की करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.